देते आणि घेते ते दोघेही नरकात जाते. कोण्या कीर्तनकार महाराजांना कुठं सांगितलेलं आहे का? माळ घालू नये गळा, बुक्का लावू नये भाळा. तर कीर्तनकाराचा नियम असा आहे, स्वतःचं माळ, स्वतःचं बुक्का, स्वतःचं डब्बा असणारा टिफिन घेऊन जेवण करून कीर्तन केलं पाहिजे. त्याला म्हटलेलं आहे परमार्थ. पण आजकालचा परमार्थ नसून व्यवसाय चाललेला आहे. म्हणून तुकाराम महाराजांना सांगितले, जैसे ज्यांचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. म्हणून तर ह्या नामदेव महाराजांना ज्या ठिकाणी लगेच असणाऱ्या ज्या ठिकाणी गोनाईला सांगितलं आणि गोनाईनं जेव्हा नामदेवाला भांडणं करायला सुरुवात केली होती, मंदिराला गेली आणि भांडणं सुरू करायला सुरुवात केली आणि इकडं पांडुरंगानं सोन्याचे पैसे आणून टाकलेलं इकडं त्याच्या आईला माहीत नाही म्हणून. आणि पांडुरंगाला सांगले, काय पांडुरंगा, माझ्या नामदेवाला किती येडा केलास, माझा संसार उद्ध्वस्त झाले, सोयरे दायरे सर्व हसायला सुरुवात केली आहे तुझी नामदेवाची आणि आणि हे सर्व तुझ्यामुळे संसार वाटोळं झाले. तर तेव्हा पांडुरंगानं नामदेव महाराजच्या आईला गोनाईला सांगितलं, बाई तुझं लेकरू तुला ऐका तर मला कशाला बोंबलालीस म्हणून, तुझं तू सांभाळ पहिले, मी का तुझ्या नामदेवाला इथे ये म्हणलो का म्हणलो. नामदेवाची मित्र तो माझा आजपासून नाही, पृथ्वी आकाश अग्नी पाणी वारं ह्याची निर्मिती झालेली नव्हती, ब्रह्मा विष्णू महेश यांची निर्मिती झालेली नव्हती, ह्याच्या पहिलेपासून माझ्या नामदेवाचे मित्रत्व आहे म्हणलं, आज कशाला बोंबू आलीस माझ्या पुढे म्हणून असणार त्या ठिकाणी तुझ्या नामदेवाला तू सांभाळ. म्हणून जेव्हा नाही बस म्हणलं तुझं भक्ती पुरे म्हणलं, तू आतापर्यंत भक्तीला ज्याला ज्याला केलास ते सर्व तू वाटोळ होऊन गेले म्हणलं. हे देवाचं नाव घेतल्यानंतर आमचा विष्णू संप्रदाय एवढा अंधश्रद्धा झालेला आहे. काय लोक असणार या ठिकाणी आपलं संप्रदाय सोडून दुसऱ्या असणारे जे देवाचे असणारे जे बकरे कापाय चालल्यात म्हणलं, माळकऱ्याने कुठं बकरे कापायला देवा शोकांती काय म्हणलं, काय अज्ञान आहे म्हणलं लोकांचं. कुठं सांगले का आपल्या पुराणामध्ये एवढा अज्ञानपणा झालेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांना सांगितले की अज्ञानपणा करू नका, एक मेंढी पाण्यात पडल्यानंतर सर्व मेंढ्या पडणार आहेत. ज्ञानेश्वर महाराजांनी एक दृष्टांत दिलेले आहेत. एखादं कुंभमेळा होतं, कुंभमेळ्यात एका महाराजांना स्नानाला चालले होते. स्नानाला जाता वेळेस हातामध्ये कमंडलू पंचा ज्या ठिकाणी वाळवंटाच्या बाहेर येऊन तिथं चोरी होते हे प्रत्येकाला माहिती आहे म्हणून पंचा आणि कमंडलू असणाऱ्या वाळू गार काढून वर झाकून ठेवले. वर येण्यासाठी आपल्याला आंघोळ करून आल्यानंतर मिळावं म्हणून महादेवाचं साळण काढले. तेव्हा दुसऱ्या व्यक्तीने बघितलं महादेवाचं साळण काय, त्यानं विचार केला आजचा नियम काय महादेवाचं, ह्या माणसानं काय केले, महादेवाचं साळण करून आंघोळ केली.
त्या माणसानं बघलं, आजचं नियम आहे कुंभमेळ्याचं, महादेवाचं साळण काढावं, दर्शनाला जाऊ. एकाचं बघलं, दुसऱ्याचं बघलं, तिसऱ्याचं बघलं, सर्वजण असणारे पुरा वाळवंटमय महादेवाचं पिंड होऊन गेलं. जेव्हा या महाराजांना आंघोळ करून येते तर पुरा वाळवंटमय महादेवाचं पिंड आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ज्या माऊली महाराजानं वाळवंटाचं ज्या ठिकाणी महादेवाचं पिंड काढलेलं आहे, फक्त तिची वस्तू भेटावून काढलेलं आहे. पण आजचं काही नियम होतं का? पण असली आपली ह्या कलियुगामध्ये अवस्था झालेली आहे, तर कोणतं कार्य करताना थोडं तुम्ही लक्ष द्या म्हणून त्याचं माहिती करून घेऊन ज्या ठिकाणी करा म्हणून शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर खाली हाताने जाऊ नये. देव दिल्यानंतरच देव आपल्याला देणार आहे. सुदामानं असणारे पोहे दिल्यानंतर सुवर्णाची लंका दिलेली आहे. मग सांगितलेलं आहे, तर देवाच्या ठिकाणी मंदिरला कीर्तन प्रवचनला जाता वेळेस जर मिळाली तर अगरबत्ती घ्या, साखर घ्या, फूल घ्या, बेल घ्या. अन्नदान करण्यासाठी काही मिळालं तर अन्नदान घ्या, काही मिळालं तर फुकटचं पाणी घ्या, पण रिक्त हाताने जाऊ नये. शास्त्राची मर्यादा अशी सांगितलेलं आहे, सुख सांगावे जनाला, दुःख सांगावे मनाला. आपली दरिद्र अवस्था आलेली असेल तर पाहुण्याच्या घरामध्ये केव्हा जाऊ नये. आपल्याला जर दरिद्र अवस्था आलेली असेल तर पाहुण्याच्या घरी केव्हा जाऊ नये. आणि आपल्या मुलीच्या बहिणीच्या घरी किंवा मित्राच्या घरी जाता वेळेस काहीतरी रिक्त हाताने जाऊ नये, काहीतरी खाली, काहीतरी हातात कोणचं तर काहीतरी फळ फळाव काहीतरी घेऊन जावं. म्हणून त्या ठिकाणी जेव्हा ह्या गोनाईनं जेव्हा घराकडे येते, ज्या नामदेव महाराजाच्या असताना ज्या पत्नीनं राजाईनं असताना जे सुवर्णाचे मोहरं इकलं, पंच पकवान जेवण तयार झालं. इकडं नामदेव महाराज आणि गोनाई तर येतात तर बघतात काय म्हणलं घरामध्ये पंच पकवान जेवण आहे. परेशान झालं काय म्हणलं. तेव्हा त्या नामदेव महाराजाला कळालं की पांडुरंगाची लीला आहे. म्हणून त्या ठिकाणी त्या नामदेव महाराजानं ह्या वैभवाला पाहून त्या ठिकाणी एकसारखं दुःखी झाले. कसं दुःखी झाले? एखादा हरण पारध्याच्या पिंजऱ्यामध्ये पडाल्यानंतर जसं तळमळ हरण करते तसं नामदेव महाराजांना दुःख झालं. काय पांडुरंगा, मला हे देहाची काय गरज होती म्हणलं, तुझ्याशिवाय मला काही नाही. नामा म्हणे केशवराजा केला नेम चालू माझा. तर अशा असताना जे पांडुरंगा हे वैभव मला कशाला दिलास म्हणलं. म्हणून त्या नामदेव महाराजानं एवढं सामर्थ्य होतं नामदेव महाराजाचं. औंढ्या नागनाथामध्ये महाशिवरात्रीला कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू असताना तीर्थयात्रा करीत करीत ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराजांना आले. ज्या ठिकाणी महादेवाच्या मंदिरासमोर कीर्तन झाल्यानंतर ब्राह्मणानं लगेच असणाऱ्या त्या नामदेव महाराजांना म्हणाले, हे नामदेवा, अरे कीर्तन करण्यासाठी इथं पंढरपूर विठोबाचं मंदिर नसून महादेवाचं मंदिर आहे. तुला जर कीर्तन करून बोंबलायचं असेल तर त्या पंढरपूरमध्ये जा, इथं महादेवाचं मंदिर आहे आणि रस्ता नाही म्हणलं. दरवाजाच्या पुढे असताना जे सर्वजण पब्लिक बसलेले, आम्ही मध्ये जावं कसं? ब्राह्मण लोक असणार या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजला सुद्धा त्रास झाले म्हणलं, ब्राह्मण लोकच वाट लावतात म्हणलं सर्व. तेव्हा असणार या ठिकाणी काही लोक म्हणले, अरे आता आम्ही सवळ्यामध्ये आहोत, ह्याला शिवलं तर आम्हाला अजून डबल आंघोळ करावं लागते. डबल आंघोळ करायला हरकत नाही म्हणून नामदेवाला सांगितलं. नामदेवाला हात धरलं, तुला कीर्तन करायचं असेल तर त्या मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन कर. तेव्हा त्या नामदेव महाराजांना मंदिराच्या मागे जाऊन जेव्हा कीर्तन करायला सुरुवात केली, ज्या
फिरविले देऊळ जगामधी छान.
फिरविले देऊळ जगा माझी ख्याती. तेव्हा त्या नामदेव महाराजाला पूर्वेला जे मंदिराचं दरवाजा होतं, औंढ्या नागनाथ म्हणलं तर दुसरा कैलास आहे. पूर्वेचं मंदिर पश्चिमेला झालं आणि नामदेव महाराज ज्या ठिकाणी कीर्तन मागे करू लागले होते, तर आज अद्याप सध्याला सुद्धा औंढ्या नागनाथचं दरवाजा दगडाचं देऊळ फिरून पश्चिमेकडे झालं, कीर्तन रंगाला आलं. तेव्हा ते ब्राह्मण लोक आश्चर्यचकित झाले. अरे म्हणलं, काय आघात दिलाय. तुका म्हणे उगे आहे, जे जे होईल ते ते पाहिजे. आपल्याला 10 मिनिटामध्ये आटपिनावर आहोत म्हणलं. पहिलेच सांगितलं, ऊस गोड झाला म्हणून का मुळापासून खावा, घरचा दिवा झाला म्हणून का आडाने बांधावा. तर घरचा दिवा आड्याला बांधला जमना, ऊसाला राखून करावं लागणार आहे. वेळेचं बंधन आहे, बक्कळ गोड लावू लागला आहे. पोटाला जास्त जर जेवलं तरी जमणार, पोटाला जितकं लागतं तेवढं जेवण करावं लागणार. थोडक्यामध्ये आपण 5-10 मिनिटामध्ये आटपणार आहोत म्हणलं. आमचे भगवान महाराज आम्हाला खरोखर असणारं जे आमच्या इथं सहकार्य करून असणारं ज्या ठिकाणी भागवतपासून सप्त्याची सुरुवात झाली म्हणून आमचं सप्ताह 30 वर्षापासून बंद झालेलं होतं. तर त्यांच्याच वडिलाची पुण्यतिथी सुद्धा चंद्रकांत महाराज स्वर्गवासी, आम्ही लहान असताना सप्त्यामध्ये येत होतो म्हणून. आणि त्यांची पुण्यतिथी किती त्याचं पुण्य आहे म्हणून की नामदेव महाराज ज्या ठिकाणी वैकुंठवासी झाले त्याच दिवशी ज्या चंद्रकांत महाराजांची सुद्धा वैकुंठवास त्या दिवशीच्या म्हणजे दोन योग साधून आलेले आहेत. म्हणून त्या निमित्तानं जी कीर्तनाची सेवा भगवान महाराजांना आपल्याला सांगितलेली आहे म्हणून, आणि भगवान महाराजापासूनच आपण या नामदेव महाराज भगवान महाराजापासून कीर्तनाला सुरुवात केली होती म्हणून. त्याने म्हणजे चलद्या महाराज, तर जसं आलं तसं म्हणलं तर चाललेलं आहे. म्हणून एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. जर चांगलं मार्ग धरायचा असेल, एकमेकाला सहकार्य करण्याशिवाय होणार नाही. म्हणून आता जर सांगत बसलो तर बरंच आहे म्हणून, पण जमणार नाही. कारण मी बसून कीर्तन करणार म्हणजे टाळकऱ्याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. उठून पळून गेलं तर अवघड आहे. म्हणून त्या ठिकाणी कीर्तन म्हणल्यानंतर मला विनोद सांगता येणार नाही. शास्त्र एकच आहे, पण देवाने प्रत्येकाला बुद्धी अलग अलग दिली. ज्या स्त्रीला स्वयंपाक करण्यासाठी धान्य तेवढंच द्या, प्रत्येकाची चव वेगवेगळी आहे. देव लीला नाटकी आहे. जगामध्ये किती माणसं आहेत, चेहरे एक नाहीत, अलग अलग आहेत. तसं देवानं प्रत्येकाला ज्ञान अलग अलग दिलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी असे त्या नामदेव महाराज म्हणतो, माझा लेकूरवाळा संगे गोपाळांचा मेळा, आमचा विष्णू संप्रदाय एवढा. आज आमच्या दुकानामध्ये मी नाव घेणार, पण एक एक लोक मूर्ख असे की देव नाही म्हणणारा प्रतिष्ठित माणूस असणारा ते चर्चा झाली म्हणून.
मला ज्ञानेश्वरीचं एक प्रमाण होतं, आमच्या ज्ञानेश्वर माऊलीनं सांगितलेले आहे, ज्या व्यक्तीनं देव नाही म्हणतंय त्या व्यक्तीबरोबर संभाषण करू नका. त्याला मी उदाहरण दिलं त्या व्यक्तीला, शैवाच्या हाती दिदले जैसे का रत्न वाया गेले, ना तरी जात्यांदा पाहले परमान नोहे, तैसे ते पार्था विमुख या परमार्था तयाशी संभाषण सर्वथा करवे. ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलेले आहे की ज्या व्यक्तीनं वाद संवाद करता वेळेस जर देव जगात नाही जर म्हटलं, अशा मूर्खासोबत तुम्ही वादविवाद करू नका म्हणून सांगितलं. उदाहरण दिले, एक परतवी मोलाचं रत्न आहे, पण एका मुर्द्याच्या हातामध्ये दिलेलं आहे, मेलेल्या माणसाच्या. त्या प्रेताला, त्या मुर्द्याला कळते का हे रत्न परतवी मोलाचं आहे? जसं परतवी मोलाचं रत्न त्या मुर्द्याच्या हातात देऊन उपयोग नाही, तसं मूर्खाला देव आहे म्हणून कितीही सांगलं तर त्या मुर्द्यासारखं माणसाला सांगून उपयोग नाही. दुसरं प्रमाण दिलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलीनं, सूर्य जगाला दिसतो पण आंधळ्याला दिसतो का? आंधळ्या पुढे नाचून काय, भैऱ्या पुढे गाऊन काय, खाराशी चंदन सर्पाशी दुग्धपान करू नये. सांगत गेलेलं नाही, एवढं थोडक्यात सांगतो. तर आंधळ्याला सूर्य दिसणार, मग त्या आंधळ्याला सूर्य बघ म्हणून उपयोग नाही, तसं त्या मूर्खाला देव हाय नाही म्हणू नका, त्याच्याबरोबर संभाषणच करू नका म्हणून. म्हणून श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगू लागले, ए अर्जुना, हे गीता मी तुलाच सांगू लागला होता बरं. माझे भक्त अनेक आहेत, पण या भगवान श्रीकृष्णाचा सर्वात आवडता भक्त ज्या भगवान.